कविवर्य नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त ठाण्यात बावीस नोव्हेंबर रोजी साहित्य विचार जागर कार्यक्रमाचे आयोजन. जन्मशताब्दीनिमित्त दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता ठाण्यातील मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या सभागृहात साहित्य विचार जागर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमात प्रज्ञा पवार, नीरजा, छाया कोरेगावकर, कविता मोरवणकर, सुरेखा पैठणे, अनिता भारती, बबन सरवदे, शिवा इंगोले, शिवराम सुखी आदी मान्यवर कवी आपली एक आणि नारायण सुर्वे यांची एक अशा प्रत्येकी दोन कविता सादर करणार असल्याची माहिती कामगार-कवि नारायण सुर्वे जन्मशताब्दी महोत्सव समितीचे अध्यक्ष व ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांनी पत्रकार परिषदेत दिली. धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघाच्या कार्यालयात मंगळवारी अठरा नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या या पत्रकार परिषदेत समितीचे निमंत्रक डॉ. उदय चौधरी, ॲडव्होकेट नाना अहिरे, कॉ. अविनाश कदम, आंबेडकरी विचारवंत आनंदा होवाळ आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती. दरम्यान बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या कविवर्य नारायण सुर्वे यांच्या साहित्य विचार जागर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी अरुण म्हात्रे करणार असून महाराष्ट्र राज्य लाल बावटा शेतमजूर युनियनचे कार्याध्यक्ष राम बाहेते यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर नारायण सुर्वे यांच्या कविता विचार या विषयावर ज्येष्ठ आंबेडकरवादी विचारवंत अर्जुन डांगळे हे आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. यावेळी एका लघुपटाच्या माध्यमातून कविवर्य नारायण सुर्वे यांचा जीवनपट उलगडून दाखवण्यात येणारची माहिती समितीचे अध्यक्ष व ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांनी पत्रकार परिषदेत शेवटी दिली.
हा अनेक कार्य ही कार्यक्रमांची मालिका आहे. बारा ऑक्टोबर त्यांचा जन्मदिवस, हे वर्ष जन्मशताब्दी वर्ष नारायण सुर्वे. ते कामगार कवी होते. शाहीर अमर शेख, अण्णाभाऊ साठे यांचा आत्ता उल्लेख केला गेला. त्यांचे कामगार चळवळीवर फार मोठे उपकार. एक अनाथ मुलगा कचऱ्याच्या कुंडीत फेकला जातो. कोणीतरी गंगाराम सुर्वे नावाचे गृहस्थ त्याला घेऊन येतात, गिरणी कामगार. चौथीपर्यंत तो शिकतो काय, एखाद्या शाळेत शिपाई म्हणून कामाला, गिरणी कामगार म्हणून पहिला काम करतो, मग शाळेत शिपाई म्हणून लागतो, काहीतरी शिक्षण घेतो आणि मग शिक्षक बनतो. पुढे तो कामगार चळवळीवर स्वतःला वाहून घेतो. त्यांनी जी साहित्य सेवा कामगार क्षेत्राची केलेली आहे, त्याच साहित्य सेवेच्या बळावर आमच्यासारखी मंडळी कामगार चळवळ पुढे चालवत चालवत आलेली. त्यामुळे त्यांचे कामगार चळवळीवर फार मोठे उपकार आहेत. कामगारांच्या मनाचा ठावा घेण्यासाठी ठाव घेण्यासाठी, जनसामान्यांच्या हृदयापर्यंत पोहोचण्यासाठी, त्या जसं उदयजींनी शब्द वापरला, जागर करण्यासाठी पुन्हा एकदा कामगार कवी नारायण सुर्वेंची स्मृतीचा जागर होणं खूप गरजेचं आहे आणि ती जबाबदारी आम्ही सगळ्यांनी मिळून उचलली. नाना अहिरे, अविनाशजी कदम आणि उदय चौधरी यांनी ही संकल्पना मूलतः मांडली आणि आम्ही ती उचलून धरली, कारण आमची क कामगार चळवळसुद्धा नारायण सुर्वेंच्या कवितांच्या शिदोरीवरच पोचली गेली. त्यामुळे त्या कुठेतरी आम्हाला ऋणातून मोकळं व्हायचं आहे. अंशतः.